विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता संगणकाचा खूप छान परिचय झाला आहे की नाही? तुमची संगणकाशी चांगलीच गट्टी जमली आहे. संगणकाची जादूच अशी आहे की त्याने आपल्याला खूप माहिती मिळते, खूप काही नवनवीन शिकायला मिळते. आज आपण यातील एका नवीन टूलची माहिती घेणार आहोत. मुलांनो, तुम्हाला वेगवेगळे रंग आवडतात की नाही? आपण रंगांच्या दुनियेत रमून जातो. वेगवेगळ्या रंगीत वस्तू पाहून आपल्याला खूप छान वाटते. आज आपण अशाच पेंट या टूलचा परिचय करून घेणार आहोत आणि यातून बरेच काही शिकणार आहोत. चला तर मग तयार आहात ना? आपण जाऊया रंगाच्या दुनियेत. आपण हे टूल कसे ओपन करायचे व त्यात काय काय बनवू शकतो हे अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण संगणक कसे स्टार्ट करायचे हे शिकलो. आता आपण पेंट हे टूल कसे ओपन करायचे हे शिकणार आहोत. बघा, तुम्हाला स्क्रीनवर वेगवेगळे आयकॉन दिसत आहेत. त्याच पद्धतीनं स्क्रीनवर आपल्या डाव्या हाताला एक काळ्या रंगाचं बटन आहे. बघा, सर्वांनी बघायचं आहे, ते बटन आहे स्टार्ट, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा वेगवेगळे तुम्हाला प्रोग्रॅम रन झालेले दिसतील. त्यामधील आपल्याला पेंट चॉईस करायचं आहे, म्हणून तिथं बघा टायपिंग करायचं आहे P A I N T. यानंतर पेंट, बघा रंगीत असं पेंट ॲप दिसते, दिसते का? तर त्या पेंट ॲपवरती क्लिक करायचं माऊसनी. त्यानंतर पेंट हे ॲप ओपन झालेलं आहे. बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे पेंट हे ॲप ओपन झालेलं आहे. त्यामध्ये तीन ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन आहे फाईल, बघा फाईल. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे फाईलमध्ये बघा वेगवेगळे ऑप्शन येतील. त्यानंतर पुढचा होम, माऊसच्या सहाय्याने होमवरती क्लिक करायचं आहे. आणि तस तिसरा आहे व्ह्यू. आपण पहिल्यांदा फाईलमध्ये बघायचं पाहायचं आहे. पहिलं न्यू, न्यू फाईल, त्यानंतर ओपन. आपण ज्या वेगवेगळ्या फाईल्स बनवल्या असतात त्यामध्ये ओपन होणार आहेत. पुढं आहे सेव्ह. आपण बनवलेलं चित्र हे आपण सेव्ह करून ठेवणार आहोत. त्या कोणत्या इमेजमध्ये, त्यातसुद्धा पाच ऑप्शन आहेत, त्यामध्ये आपण सेव्ह करू शकतो. आणि पुढं आहे प्रिंट, आपण त्या चित्राची प्रिंट देखील काढू शकतो. असे फाईलमध्ये ऑप्शन आहेत. पुढचं आहे बघा होम. होममध्ये सगळी जादू आहे. जे आपण रंगीत पेंट हा जो टूल्स वापरून शिकणार आहोत ते सगळे होममध्ये, त्यामध्ये वेगवेगळे मेनू आहेत. बघा तुम्हाला दिसेल.
पहिलं आहे बघा हे पेन्सिल. या पेन्सिलच्या सहाय्याने आपण चित्र काढू शकतो. ज्या पद्धतीने आपण चित्रकलेच्या वहीमध्ये पेन्सिलचा वापर करून चित्र काढतो की नाही, तसं या ऑनलाईनच्या माध्यमातून या आपण पेजवरती पेन्सिलने चित्र काढणार आहोत. फक्त आपण काय करायचं आहे, माऊसचा लेफ्ट बटन आहे ते प्रेस करायचे, डाव्या बाजूचं जे बटन आहे ते प्रेस करायचे आणि त्या साह्याने प्रेस करून दाबून आपण अक्षरं चित्र काढायचे आहेत. बघा स्क्रीनवर तुम्हाला इंग्रजी अंक काढलेला आहे वन टू देखील काढला. आता पुढे आहे बघा मराठी अंक एक, माऊसनेच क्लिक करून ड्रॅग करून काढायचे. दोन, मराठी अंक दोन काढला. त्यानंतर काढला आहे शून्य, झिरो. पण थोडं काढताना चुकलं आहे बघा. मग आता आपण कसं खोडरबरनी खोडतो की नाही, तसं यातसुद्धा खोडरबर आहे. त्या पेन्सिलच्या खाली आहे बघा खोडरबर, इरेझर. त्या इरेझरच्या सहाय्याने आपण काय करू शकतो, जे आपले चित्र नको आहे, जे अक्षर नको आहे ते आपण त्या इरेझरच्या सहाय्याने, खोडरबरच्या सहाय्याने आपण खोडू शकतो. झालं खोडून. पुन्हा होममध्ये जायचं, कारण आता आपलं खोडरबर आहे. आता पुन्हा पेन्सिल घ्यायची, पेन्सिलवर क्लिक करायची आणि पेन्सिल घ्यायची आहे. माऊसच्या सहाय्याने आपण अक्षर काढायचं. बघा हे ए मुळाक्षर काढलेलं आहे इंग्रजी. तसंच माऊसचं लेफ्ट बटन प्रेस करायचं आणि बी, जसा पाहिजे तसा आपण त्या पेन्सिलच्या सहाय्याने आकार देऊ शकतो आणि खोडूही शकतो. पाहिलं तुम्ही, खोडताही येतं. सी काढलेलं आहे. पुढं स्मॉल लेटर ए काढला, स्मॉल लेटर बी, त्याच पद्धतीनं स्मॉल लेटर सी. या माऊसच्या सहाय्याने ड्रॅग करून आपण हे पेन्सिलच्या सहाय्याने चित्र काढू शकतो. याच पद्धतीने आडवी रेष, उभी रेष आणि ही तिरपी रेषसुद्धा काढू शकतो. त्याच पद्धतीनं आपण अर्धवर्तुळ, सेमी सर्कलसुद्धा ह्याच्या सहाय्याने काढू शकतो. आता आपण हे चित्र काढले, आपल्याला हे चित्र जर सेव्ह करायचं असेल तर आपण फाईलमध्ये जाऊन सेव्ह करायचं आहे. पण हे समजा चित्र नको आहे तर काय कशामध्ये जायचं रे? ऑप्शन कोणता सांगितलेला? व्हेरी गुड, होममध्ये क्लिक करायचं आणि इरेझर, इरेझर घ्यायचं आणि जे आपल्याला चित्र नको आहे ते काय करायचं आहे, एक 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 खोडायचं आहे. पण एवढा वेळ घालवण्यापेक्षा बघा तुम्हाला कीबोर्डमध्ये सांगितलेलं होतं कीज आहे, त्यामध्ये कंट्रोल ए, कंट्रोल आणि ए हे दोन बटन दाबायचे आणि बॅक्स बॅकस्पेसचं बटन आहे ते दाबायचं. म्हणजे आपल्याला जे चित्र पूर्ण पेज आहे ते पूर्ण चित्र पेज, चित्राचं पेज आपण बदलू शकतो. कंट्रोल ए आणि बॅकस्पेस. बघा आता पूर्ण चित्र गेलेलं आहे. आता आपल्याला पुढचा घटक बघायचा आहे. जसं आपण पेन्सिलच्या सहाय्याने काढलं तसं आपण इथंसुद्धा वेगवेगळे ऑप्शन आहेत बघा. त्यामध्ये बघा रंग, कलर्स आहेत. पुढं आहे ब्रश. पहिला ब्रश घेतलेला आहे मी बघा. त्या ब्रशच्या साह्याने मी अक्षर काढलेलं आहे सी. पुढचा ब्रश घ्यायचा आहे, पुन्हा होममध्ये जायचं आहे आणि ब्रशवरती क्लिक करायचं आहे. होममध्ये जायचं, पुन्हा ब्रशवरती क्लिक करा किंवा आपल्याला जर एखादा रंग हवा असेल तर बघा आपण तिथं रंगसुद्धा घेऊ शकतो. आता मी लाल रंगाचा ब्रश घेतलेला आहे. हा कॅलिग्राफी ब्रश आहे. या कॅलिग्राफी ब्रशच्या सहाय्याने आपण सी हे काढ चित्र काढलेलं आहे. पुढचा ब्रश आहे कॅलिग्राफीचा second number, calligraphy number two. त्याच्या सहाय्याने पुढचं आपण अक्षर काढूया. ए. बघा किती छान दिसतं की नाही अक्षर. म्हणजे त्या ब्रशच्या सहाय्याने आपण अक्षरसुद्धा काढू शकतो. तिथं वेगवेगळे नऊ प्रकारचे ब्रश आहेत. क्रेयॉन आहे, पेन्सिल आहे. बी आपण रंग घेतला आहे ना, कलर, फिल the कलरमध्ये रेड रंग घेतलेला आहे, त्यामुळं लाल रंगाचे ब्रश यायला लागलेले आहेत. पुढचं बघा वेगळा ब्रश आहे, ऑइल ब्रश आहे, एअर ब्रश आहे, व्ही लेटर काढलेलं आहे बघा याच्या साह्याने आपण. तर या वेगवेगळ्या ब्रशेसच्या साह्याने आपण छानपैकी मुळाक्षरं काढलेली आहेत. आपण काही काढू शकतो, चित्र काढू शकतो, मुळाक्षरे काढू शकतो, अंक काढू शकतो, उभी रेषा, आडवी रेषा काही काढू शकतो. या फक्त होम मेनूमध्ये जायचं आणि पेन्सिल हवे तर पेन्सिलनं लिहायचं आणि ब्रश पाहिजे असेल तर ब्रशने काढायचे. बघा शेवटचा ब्रश आहे. या ब्रशच्या साह्याने आता आपण एक अक्षर काढून पाहूया. होममध्ये जाऊन सिलेक्ट केलं आणि हे लेटर आले सी. Very good. या पेंटच्या साह्याने आपण वेगवेगळे अक्षरं काढलेली आहेत, इंग्रजी अक्षरे, मराठी अक्षरे, वेगवेगळे आकार काढलेले आहेत, की नाही. आणि होममध्ये जाऊन पुन्हा आपल्याला काय करायचं आहे खोडण्यासाठी, इरेझर. Very good. इरेझरच्या सहाय्याने आपण काय करणार आहे, ते चित्र, ते मुळाक्षरही खोडून टाकणार आहेत. ह्यामध्ये वेळ वाया वा जावा म्हणून कीबोर्डवर कोणती की आहे, control A. Very good. Control A दाबायचं आणि बॅकस्पेस. बघा पूर्ण चित्र क्लीन झालं की नाही, पाच स्वच्छ झालं. आता पुढं बघा आपण पुढचा ऑप्शन आहे शेप्स. आपण कशामध्ये चाललो आहोत, शेप्स. शेप्समध्ये बघा वेगवेगळे शेप्स दिसत आहेत, आडवी रेष, उभी रेष, रेक्टँगल, सर्कल आहे, कोन आहे. तर आपण त्यामधलं घेतलं आहे रेक्टँगल. त्याला कलर कोणता घेतलेला आहे? Red colour. त्यामुळे रेड कलरची बादली आहे ती बघा, ती दिसते बादलीसारखं चित्र, ते रेड कलरचं आहे. म्हणजे आत्ता आपण रेड कलर यूज केला आहे. मग रेड कलरच्या सहाय्याने काढलं चित्र. पुन्हा ब्लॅक कलर घेतला आणि ब्लॅक कलरच्या सहाय्याने रेक्टँगल काढलं. पुढचं चित्र ॲरो, सेम तसंच करायचं, माऊसला ड्रॅग करायचं लेफ्ट क्लिक, म्हणजे आपल्याला पाहिजे ते चित्र आपण ड्रॅग करू शकतो. आता हे काढलं आहे स्टार, चांदणी. बघा तीन वेगवेगळे आकार काढलेले आहेत. रेक्टँगल झालं, ॲरो झालं, स्टार झालं. आता पुढची आकृती पुन्हा फाईलमध्ये जायचं आणि फाईलमध्ये कुठली पाहिजे आपल्याला? बघा हे ॲरोचं काय झालेलं आहे, चुकलेलं आहे. मग काय वापरायचं? इरेजर. व्हेरी गुड, इरेजर वापरलं आणि इरेजरनं काय केलं, ते आपल्याला नको असलेले चित्र आपण खोडून टाकलेलं. आता इरेजर आहे तर आपल्याला पुन्हा काढण्यासाठी पेन्सिल लागेल किंवा ब्रश लागेल. तर पुन्हा होम या मेनूमध्ये जायचं, होमवरती क्लिक करायचं आणि आपल्याला काय पाहिजे, पेन्सिल पाहिजे किंवा ब्रश पाहिजे असेल, रंग बदलायचा असेल तर इकडं बघा आयकॉन दिसतात रंगाचे वेगळे. जो रंग तुम्हाला आवडीचा असेल तो आपण रंग घेऊ शकतो. बघा आता पुन्हा कुठला रंग घेतला, हा रेड कलर रंग घेतले बघा. आणि रेड कलरमध्ये ती आकृती पेंटागॉन म्हणजे पंचकोनाची आकृती काढलेली आहे. म्हणजे आपण यामध्ये वेगवेगळे आकारसुद्धा काढू शकतो. तिथं ऑलरेडी तयार आकार आहेत, त्या आकारांना फक्त काय करायचं आहे, आपण कागदावरती चित्राच्या रूपात काढायचं आहे. त्यानंतर पुढील आकृती बघा, आपण पुढचा शेप्स पुन्हा होममध्ये जायचं, शेप्समध्ये जो पाहिजे तो आपण काय करायचं, शेप्स घ्यायचा आणि काय करायचं, माऊसनी ड्रॅग करायचं. बघा आता हा आला ॲरो, ॲरो अपचा ॲरो आहे की नाही, त्या ॲरो हा आपण शेप्स काढलेला आहे. त्यानंतर पुढं बघा आपण घेणार आहोत पुढचं शेप्स. व्हेरी गुड, पावसाचा आहे बघा ते आहे का, त्यालासुद्धा कलर रेड दिलेला आहे बघा. अजून कोणतं शेप्स बघा, होममध्ये जाऊन पुन्हा आपल्याला काय घ्यायचं आहे, रंग जर आपल्याला यामध्ये या आकृतीमध्ये, या चित्रामध्ये, या आकारामध्ये जर रंग घालायचे असतील तर आपण रंग घालू शकतो. फक्त तिथं त्या पेन्सिलजवळ एक फिल the colour आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं, होममध्ये जायचं. अजून एक आपण शेप्स घेऊ शकतो. हा बघा छानपैकी सुंदर असं फुलाचा शेप्स घेतलेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये जर आपल्याला रंग भरायचे असतील तर आपण रंगसुद्धा भरू शकतो. म्हणून आपण कसं जायचं बघा, ज्या आकृतीमध्ये आपल्याला रंग भरायचा आहे त्या आकृतीला सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर रंग घ्यायचा आहे. तिथं कोणता रंग, ब्रश घ्यायचा आहे आधी तिथला आणि त्याच्या सहाय्याने आपल्याला काय करायचं आहे, एखादा रंग सिलेक्ट करायचा. समजा आपल्याला रंग हवा असेल, बघा परत होममध्ये जा, बघा या आकृतीमध्ये आता प्रत्येक आकृतीमध्ये वेगवेगळ्या शेप्स द्यायचा आहे. बघा मी कोणता कलर घेतला, ग्रीन कलर घेतला. ग्रीन कलरनी ते फूल भरलेलं आहे. तर आपल्याला कोणता रंग पाहिजे, समजा मला रंग हवा आहे, बघा तिथं भरपूर रंग आहेत, त्यापैकी एखादा रंग घ्यायचा आहे. आणि आज पहिल्यांदा ज्या आकृतीमध्ये आपण ते पिक्चरमध्ये रंग भरणार आहोत ती आधी सिलेक्ट करायची आहे. बघा होममध्ये जायचं आहे. बघा हे तुम्ही आकृती काढलेली आहे की नाही, आणि ही आकृती जर आपल्याला बघा वेगवेगळे आकार दिसतात का, आणि वेगवेगळ्या आकारच्या सहाय्याने एक वेगळी शीट तयार झाली, ती आपल्याला सेव्ह करायची आहे. तर कशात जायचं, वेगवेगळे ऑप्शन आहे त्यामध्ये सेव्ह ॲज म्हटले, सेव्ह ॲज म्हणायचं आणि आपल्याला कोणत्या फोल्डरमध्ये ते सेव्ह करायचं आहे तिथे लिहायचं. आता मला हा त्याचं नाव द्यायचं, त्या फाईलचं नाव काय, समजा मी नाव दिलं त्याला शेप्स. काय नाव दिलं, शेप्स. मी नाव दिलेलं आहे शेप्स. त्यामध्ये डेस्कटॉपवर आपण मराठीमध्ये सुद्धा ते सेव्ह करू शकतो. इथं उजव्या हाताला बघा इंग्लिश मराठी हा ऑप्शन असतो, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि मराठीमध्ये आपण त्याचं नाव आकार असे सेव्ह करू शकतो. आता हे चित्र आपलं डेस्कटॉपवर दिसते का, तिथं शेवटचं आहे बघा, ॲरो दाखवते, तिथं सेव्ह झालेलं आहे. हे झालं आपलं आकाराचं चित्र. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण शेप्स या टूलचा वापर करून रंग, पेन्सिलने चित्र कसे काढायचे, त्याच पद्धतीनं त्या पेन्सिलचा वापर करून वेगवेगळे आकार, इंग्रजी अल्फाबेट्स, मराठी अक्षरं, इंग्रजी अंक, मराठी अंक आपण कसे करा काढायचे ते आपण शिकलेलो आहोत. आता ते आपलं पेन पेज सेव्ह झालेलं आहे. आपले आकार म्हणून ते फोल्डर आहे, त्या फोल्डरमध्ये ते आपले चित्र सेव्ह झालेले आहे. धन्यवाद.